दोन मीटर कपडा आहे बरं का ह्यो सगळा. काय
हम्म.
तर लहान मुलींना शिवायला दीड मीटर घ्यायचं आहे. दिसतंय ना सगळा?
हम्म.
इकडून ओपन आहे. गडी कशी घेतली बघितली ना?
हम्म.
आता इथं आपले हे दोनच भाग आहेत, हे जॉईंट आहे आणि हे पण जॉईंट आहे. आता हे असं आहे. आता इथून आपल्याला काय करायची, वरती उंची घ्यायची. तर उंची किती आहे आपली ड्रेसची? अडतीस इंच. हे बघा, हे अडतीस इंच झालं.
त्याची पण अडतीसच घेतली होती ना?
ऐक ना, हा पॅन्टची पण ही उंची किती आपली अडतीस आहे.
हम्म.
पण हे अस्तर आहे आपल्याला मोठ्या ड्रेस जो टॉप घ्यायचा आहे आपला आपला हे हे जे आहे ना ह्याचं, हे बघा हे याचं आपल्याला बरोबर अडतीस घ्यायची.
हम्म.
आणि ह्याच्या अस्तरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, चार इंच उंची खालून कमी करायची. एक दोन तीन चार, म्हणजे अडतीस मधली चार इंच कमी केला किती होईल, चौतीस, बरोबर का नाही?
हम्म.
मग हे चौतीस घ्यायची आपल्याला इथं अस्तरवरती. का तर इथं जे टॉप आहे ना आपला, खालून इथं हे अस्तर इथं राहतं आपलं आणि हे टॉपची उंची इथं राहणार आहे, म्हणून आपल्या हे दिसतंय का बघा बरं टॉप त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
हां, अस्तर इथं राहणार आपलं चार इंच कमी राहणार आहे.
हा दिसतं.
हे बघा असं चार इंच आपलं अस्तर कमी राहणार आहे आणि हे जे टॉपचा कपडा आहे तो आपला जास्त राहणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अस्तरची उंची चार इंच कमी करायची. अडतीस मधून चार इंच उंची कमी केलं किती होईल, चौतीस इंच, बरोबर का नाही?
हम्म.
मग चौतीस मध्ये आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच उंची जास्त घ्यायची. शोल्डरला अर्धा इंच जातं आणि खाली दुमडपट्टीसाठी एक इंच जातं. तर चौतीस मध्ये आपण दीड इंच जास्त घेतल्यावर किती झालं हे आता चौतीस आणि पस्तीस आणि हे साडे पस्तीस इंच, बरोबर का नाही?
हम्म.
हो का, इथं असं आपल्याला हे खूण करून घ्यायची.
हम्म.
इथं आता अडतीस साईजचा ड्रेस आहे ना आपला, हा तर अडतीस साईजला आपल्याला इथं पूर्ण शोल्डर घ्यायचं असतं पंधरा इंच.
हम्म.
हां, तर पंधराच्या निम्मे किती झालं हे साडेसात इंच. हे बघा इथं आपल्याला काय करायचंय, साडेसात इंच असं शोल्डर घ्यायचंय, बरं का.
हम्म.
हे त्याच्यानंतर इथं आपल्याला काय करायचे, गळा रुंदी घ्यायची. साडेसात जास्त होते, असं आठ सात ठीक आहे. बघा इथे सात, हो इथं आपल्याला हे शोल्डर घ्यायचं आहे. ही आपली असणारे अडीच इंच गळा रुंदी. आता जिथं हे घेतलंय आपण काय शोल्डर, तिथून खाली आपल्याला काय करायचंय, मुंडा घ्यायचा आहे. मुंडा पण आपल्याला किती सात इंच घ्यायचा आहे.
शोल्डर येतो तेच मुंडा बी घ्यायचा.
हा जेवढं शोल्डर आहे तेवढंच आपल्याला सरळ खाली मुंडा घ्यायचा आहे.
हम्म.
हे बघा हे इथं.
हम्म.
त्याच्यानंतर काय करायचंय, इथं पण आपल्याला सात इंचावरती खून करून घ्यायची. हे बघा इथं. आणि इथून परत हे सात इंच आपलं हे किती आहे हेच आपलं इथं आहे का चेक करायचं. हो का, सात इंच शोल्डर.
हं.
आता इथं आपल्याला काय करायचंय, आपल्याला घ्यायचंय छातीचा चौथा. हे बघा साडे नऊ इंच. हो का, हे साडे नऊ हो का इथं.
हं.
हां हे.
हं.
आणि आता इथून पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचंय दोन इंच. साडे नऊ मध्ये दोन इंच ॲड केल्यावर किती होतंय, साडे अकरा. आलं का लक्षात?
हं.
त्याच्यानंतर इथं आपला मागचा आणि पुढचे दोन्ही पण आकार द्यायचेत आपल्याला. तर बघा पुढचा द्यायचा आहे आपल्याला एक वरती आणि मागचा द्यायचा आहे आपल्याला दीड वरती.
जसं ब्लाऊजचं आहे तसं.
मोंड्याचे आकार जसं ब्लाऊजचे तसं.
हं.
त्याच्यानंतर बघा आता इथं काय करायचं आपल्याला सेंटर काढायचं हे सातचा ह्यो, आणि इथून आपल्याला काय करायचं ह्यो आकार द्यायचा आहे ह्यो इथं काय. आणि आता ह्यो कसा द्यायचा आहे बघा, इथून आपल्याला पाव इंच आत घ्यायचं आहे, पाव इंच.
हं.
हे जे सेंटर आहे ना आपला हे मोंड्याचा, इथून आपल्याला काय करायचं आहे, इथून हे सेंटर आहे इथून आपल्याला पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. आता ह्यो आकार कसा द्यायचा आहे बघा, इथं घ्यायचा आहे आणि इथून परत ह्यो असा द्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा आकार
हं. हं.
ड्रेसचा बरं का.
हं.
आता त्याच्यानंतर काय करायचंय, हे झालं आपलं सात इंच आपलं हे इथं घडी आली होती आपली ही छातीच्या चौथ्याची. आता इथून खाली हे सात आले आणि इथून खाली हे बघा इथून खाली आपल्याला काय करायचंय पंधरावरती एक खून करायची. हे बघा हे पंधरा. हां, आणि त्याच्यानंतर ही पंधराची खून केल्यावर परत एकदा आणखीन एकवीसवर एक खून करायची आपल्याला.
हं.
इथं आपलं सीट घ्यायचं चौथा येणार आहे आणि इथं आपला कमरेचा चौथा. आता इथं बघा कंबर किती आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा किती होतो नऊ. हे बघा आणि इथं आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलंय.
हं.
आता इथं पण आपल्याला दोन इंच यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. किती झालं हे अकरा इंच. हं? हे झालं.
हं.
त्याच्यानंतर हे आपण अशी लाईन मारून त्याच्यानंतर इथं सीट, आता सीटचं सीट घेर किती आहे आपला चाळीस, चाळीसचा चौथा किती होतो दहा. हे बघा हे दहा. हं?
हं.
आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त एक इंचच ॲड करायचं आहे इथून पुढं. हे बघा हे एक इंच. आता हे किती आहे आपलं पूर्ण दहा आणि एक इंच
अकरा.
अकरा, बरोबर का नाही?
हं.
हेच अकरा इंच आपल्याला इथं टाकायचं आहे.
दिसतंय का बघा, आलं लक्षात?
हं. हं.
आणि हे बघा इथं जी खूण आहे ना आपली, ही हे पूर्ण अकरा आहे, तेच आपण इथं घेतलंय. आणि हे एक इंच आहे आपलं, हे छातीचा चौथा आहे आणि हे पुढचं एक इंच आहे. आता इथं काय करायचं बघा, इथून इथं आपल्याला अशी हे असं जोडून घ्यायचं आहे. परत हे आपलं दोन इंच आहे, हां.
हं.
त्याच्यानंतर हे जोडून घ्यायचं आहे इथं, त्याच्यानंतर हे जोडून घ्यायचं आहे, हां. आणि हे परत आपल्याला हे सरळ खाली घ्यायचं आहे असं. हे एक इंच आहे ना आपलं, ही कटची शिलाई असते ना टॉपची, ते येणार आहे म्हणून.
हं.
आणि हे आपलं हे सगळं आपलं हे शिलाई मार्जिन आहे. इथपर्यंत आपण दोन इंच घेतले, इथून इथं दोन घेतलंय, इथं दोन घेतलंय आणि इथं एक इंच घेतलंय आणि हे सगळं एक इंचच आहे.
हं.
आलं लक्षात? आता इथं आपण गळा टाकूया.
खालचा घेर नाही वाढवायचा.
खालचा घेर कोणता? नाही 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 नाही.
इथला इथला आपल्याला जसं वाढ वाटतं तसा.
हे बघा आता इथं पुढचा गळा, आता पुढचा गळा किती आहे? साडेपाच. त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं, म्हणजे किती झालं हे सहा.
हं.
इथं गळा रुंदी आपण किती टाकली? अडीच. तीच आपल्याला इथं टाकायची बघा अशी. आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे इथं वेगवेगळे गळे काढायचे. फक्त आपण हे गळा टाकून घेतले.
हं.
आता आता आपल्याला कटिंग कसं करायचं बघा, हे असं ह्यो ह्यो आकार कट करायचा आहे आणि हे सरळ असं खाली कट करायचं आहे. पण जर इथं बी आपल्याला काय करायचं आहे, इथं गळ्याच्या बाजूकडे पाव इंच खाली उतरायचं आहे, पाव इंच. आणि हे ना आपलं इथं यायचं असं जुळत, हे बघा असं.
हं.
आता कटिंग आपल्याला इथं करायचं आहे असं. तुम्हाला दाखवते कटिंग बघा. मी गळे कटिंग नाही करणार हा.
हं.
हो का, हे शोल्डर उतार कट करते.
हं.
हे कट केलं. आता आपल्याला हे आकार कट करायचा आहे, पुढचा नाही हा.
हं.
झालं. त्याच्यानंतर इथं आलं, बरोबर.
हं.
आता इथून आपल्याला सरळ खाली जायचं आहे. ओके. आता बघा इथं काय करायचं आहे, हे आपलं असं कटिंग झालंय. इथं आपल्याला लगेच हे कमरेचा चौथा आहे आपला, इथं असा कट टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं सीटचं चौथा आहे आपलं, सीट घेर आहे इथं इथून पर्यंतची. हे बघा आता हे आपला पुढचा भाग आहे, आणि हे आपला मागचा भाग आहे.
हं.
तर मागचा भाग आपला हा गळा काढायचा आहे.
हं.
आता हे पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे इथला.
आपल्याला गळा काढायचा आहे. आपण गळ्याचं माप टाकलं होतं, हे बघा साडेपाच आणि त्यामध्ये अर्धा इंच सहा इंच, बरोबर. तर इथं काय करायचं आपल्याला छोटासा असा त्रिकोणीमध्ये गळा द्यायचा.
हम्म.
आपण एक इंच आपल्याला इथं वरती घ्यायचं आहे, हे बघा असं असं. आणि इथे आपल्याला काय करायचं असं गोल आकार द्यायचा, हे बघा असं इथपर्यंत एक इंच सोडायचं आहे आपल्याला, हे बघा असं एक इंच सोडायचं आहे इथपर्यंत असं गोल आकार दिला. तर इथून काय करायचं आहे परत हे असं करायचं आहे. तर आपण हे कटिंग करू बघा असं असं आपलं गळा कटिंग झालं. ओके,
हम्म.
आता मागचा गळा कसा आहे बघा, हे मागचे, हं?
बेकार. हम्म.
तर मागच्या गळ्याची रुंदी अडीच होती इथं. आपण इथं तिरकं काय हे शोल्डर उतार कट केला होता म्हणून गळा कटिंग नव्हता केला, पाव इंच खाली शोल्डर उतार कट करून टाकलं होतं. आता मागचा गळा किती आहे? सहा, तर त्यामध्ये अर्धा इंच, तुमचं साडेसहा असेल तर त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच ॲड करायचं असं, आणि एक इंच आतमध्ये टाकायचं आहे असं, आणि हे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. हे झाला आपला गोल गळा कटिंग. आणि हे जे गळे कटिंग केलेत ना आपण, हे कपडा आपल्याला लागणार आहे, तो टाकून द्यायचा नाही. आता हेच पाट आपल्याला काय करायचे, ह्याच्यावर ठेवायचे, पुढच्या ह्याच्यावर, आणि ते कटिंग करायचे. आता बघा, आता इकडचं आपल्याला बाहेरला लागणार आहे म्हणून आपण वाचवलं बरं का कपडा. ते हे बघा, आपल्याला हे काय करायचंय, ही जी बंद बाजू ना आपली, तीच आपल्याला बंदवरती ठेवायची.
हम्म.
पण आता जरा थोडं वरती सरकून ठेवायचं आपल्याला. खाली आपली ही उंची आपण कमी केली होती का नाही, ती आपल्याला इथं घ्यायची.
हम्म.
आता थोडं आणखीन जास्त आहे तर आपण आणखीन सरकून घेऊ इकडं. बस, इथं काय करायचं, परत आपण काय करायचं, हा भाग इथं ठेवून बघायचं. आता आता अगदी बरोबर बसते, थोडंसं फक्त कमी पडते. तर बघा आता ही उंची आपण इथे मोजून घ्यायची. वरती सरकून ठेवलाय आपण हा भाग आणि खाली आपलं हे जास्त आहे, मोजून घेऊया. चार इंच आपण उंची कमी केली होती, बरोबर का नाही?
हम्म.
तर इथं थोडं उंचीला कमी कपडा. ही डिझाईन जर आपण असं काढला तर ही डिझाईन अशी आडवी येणार आहे. तर ही डिझाईन आपल्याला वरतीच पाहिजे. तर फक्त आपल्याला इथे ना आणखी अर्धा इंच उंची कमी पडते, तर ते आपण काय करणार, इथं दुमडताना थोडं कमी घेणार. असं करायचं आहे. बघा अडतीस इंच उंची आहे, इथून बघा खाली अडतीस इंच उंची आहे. तर इथं आपलं थोडंसं ला राहते, ते आपण शिलाईमध्ये व्यवस्थित करून घेऊ. तर थोडंसं कमी, फक्त अर्धा इंच उंची कमी बस, जास्त नाही. तर हा पार्ट ठेवलाय. आणि आपण ही घडी कशी घेतली होती बघा, इथं डबल घडी दोन आहेत. आता ह्याच्यामध्ये ना आपण मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट काढणार आहेत. हे बघा हा कपडा एक्स्ट्राचा तो राहू देत. आता आता आहे असंच आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं. बघा ह्याच्यात आता हे दोन पार्ट निघलेत आपले, बाजूला घेऊन इथं घडी ना हे आपण कटिंग करून घेऊ. इथं घडी बरं का, हे कटिंग करतो. आता हे पार्ट घ्यायचं आहे आपल्याला.
दिसतंय सगळं ड्रेस. आता हे असं आहे ना, हे सगळीकडून आपण हे शिवून घ्यायचं आणि इथं कॅनव्हास लावून हे गळा तयार करायचा आहे आपल्याला, बरं का. हे उलट्या बाजूला ठेवलं, हे एक पार्ट झालं, आता हे दुसरं.
दुसऱ्या पार्टवरती पण आपल्याला काय करायचंय, अस्तर ठेवून घ्यायचं आहे जशाचे तसे. आता हे जोडताना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता आपली बाकी आहे बाही, तर बाहीसाठी आपल्याला घ्यायचा आहे उरलेला कपडा. तर बघा मी कपडा घेतलेला आहे आणि आता ही जर डिझाईन आपल्याला उभ्यामध्ये काढायची असेल तर आपली बाहीची घडी इथे बसणार नाही, मग बाहीला ही डिझाईन आडवी आली तरी चालेल. तर बघा मी अशी घडी घातली डबल, त्याच्यानंतर आणखीन एकदा घातलेली आहे आणि कपडा आहे तो फिरवून घेते. आता समोर जे आहे ती आहे आपली बंद बाजू, तर बंद बाजूवरती आपल्याला टाकायची आहे बाही उंची. तर बाही उंची आहे चौदा, मी एक खूण करून घेतली. त्यानंतर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, यामध्ये अर्धा इंच जोडायला आणि अर्धा इंच बॉटम साईडला, ठीक आहे. तर बाही उंची चौदा आणि त्यामध्ये एक इंच मी वाढवून घेतले म्हणजे पंधरा बाही उंची घेतलेली आहे. त्यानंतर इथे पण आपल्याला काय करायचं आहे, पंधरा बाही उंचीवरती एक टिक करून घ्यायची आहे आणि हे आपल्याला जोडून घ्यायचंय. त्यानंतर इथे बघा आता आपल्याला घडी टाकायची आहे. तर घडी कशी टाकायची, तर छातीचा चौथा, तर छाती होती आपली छत्तीस, छत्तीसचा चौथा होतो नऊ, तर मी नऊ वरती एक टिक केली आणि इथे पण एक. आणि आता हा जो बॉक्स आहे तो मी लाईन मारून घेतलेला आहे. आता या बॉक्सच्या आतमध्ये आपल्याला स्लीवचं माप टाकायचं आहे आणि जो की आपला मागील पुढील बाहीचा आकार असतो तो पण आपल्याला इथे द्यायचा आहे. तर एक्स्ट्राचा जो छोटा छोटा कपडा होता साईडने उरलेला तो मी कटिंग करून टाकला. तर माझ्याकडे बंद ओपन बाजू आहे आणि समोर बंद बाजू आहे. तर बघा इथे कॅप हाईट टाकली मी साडेतीन इंच, चौदा इंच बाही उंचीला कॅप हाईट टाकली आणि तिथून मी तिरकी लाईन मारून घेतली हे पाचशे, ठीक आहे. त्यानंतर त्याचा सेंटर काढला आणि सेंटरपासून काय केलं मी, वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा असं माप टाकलं. त्यानंतर अगोदर पाठीमागच्या बाहीच्या मुंड्याचा आकार दिला, त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार दिला. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या बाहीची जर काढत असाल बाही कापडावरती तर अशा पद्धतीने तुम्ही माप टाकायचं आहे आणि आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, दंडघेर आपला जेवढा असेल तेवढा घ्यायचा आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची. तर आता आपलं हे झालं ड्राफ्टिंग. आता आपल्याला पुढे कटिंग कसं करायचंय ते आपण बघणार आहोत. तर जो कपडा आहे तो जो मी तिरका असा आखून घेतला होता दंडघेर आणि दीड इंच, तिथून मी कटिंग केलेला आहे. त्यानंतर पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार कटिंग केलेला आहे.
त्यानंतर घडी उघडली आहे आणि पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार कटिंग करत आहे. तर अशा पद्धतीने कापडावरती बाही कटिंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ मी जे आपलं ड्रेस कटिंग होतं, अस्तर कटिंग केलं, त्यानंतर जे आपलं मटेरियल होतं ते पण आपण कटिंग केलं. आता आपल्याला काय करायचंय, आपण जे गळे कटिंग केले होते त्याचा जो आतमधला कपडा होता गळ्यांचा तो आपल्याला इथे यूज करायचा आहे आणि त्यावरून आपल्याला कॅनव्हास लावून हा ड्रेस तयार करायचा आहे. म्हणजे ड्रेसचे जे गळे आहेत ते आपल्याला तयार करायचे. तर त्यासाठी मी डबल घडी घेतली कॅनव्हासची आणि त्यावरती जो आतला कपडा आपला गळ्याचा निघलेला होता तो जशाच तसा आखून घेतला. साईडनी एक एक इंचचं अंतर ठेवलं कॅनव्हासला आणि जे एक्स्ट्रा होतं ते मी कटिंग करून टाकलं. जे की आतमध्ये जो आपण गळ्याचा भाग आपण आखून घेतला होता तो जशाच तसा आहे फक्त, आणि त्याच्या पुढे दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं किंवा एक इंच सुद्धा ठेवू शकता. आता मी घेतलेला आहे एक्स्ट्रा कपडा होता तो त्यावरती असं ठेवायचं आहे आपल्याला हे कॅनव्हास पेपर आणि साईडनी थोडं थोडं ठेवून हे आपल्याला कटिंग करायचं आहे. आता इथं दोन पद्धती आहेत कॅनव्हास लावून गळा तयार तयार करायच्या. तर मी तुम्हाला ही पद्धत सांगते, खूप सोपी आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब्लाऊजच्या वेळी कॅनव्हास लावून गळा कसा तयार करायचा ते पण मी तुम्हाला सांगेल. तर बघा, असा आपण गळा आखून घेतलेला आहे, तुम्ही बघितला असेल, लक्ष देऊन बघा. आणि कापडावरती मी हे ठेवलेलं आहे. आता आपल्याला ज्यावेळेस हे जोडायचं आहे त्यावेळेस मी तुम्हाला गळे कसे तयार करायचे आपल्याला हे ते सांगेल. आता आपला एक गळा झालेला आहे मागचा, त्यानंतर आपल्याला हा पुढचा गळा पण काढायचा आहे. तर कॅनव्हासची मी परत एकदा घडी घातलेली आहे आणि जशाच तसं हे आखून घेतलंय. त्यानंतर साईडनी एक किंवा दीड इंच तुम्हाला जेवढं ठेवायचं तेवढं ठेवायचं, पण दीड इंचाच्या पुढे नका ठेवू तुम्ही, एक इंच खूप होतं. ठीक आहे, तर बघा मी एक एक इंच ठेवलं आणि साईडनी जो आत साईडनी जो पेपर होता तो कटिंग करून घेतला आणि जो आतला भाग होता मी तेवढाच घेतलेला आहे. आता बघा जो कपडा होता आपला गळ्याचा तो मी यावरती ठेवला आणि सगळीकडून गळ्याचा आकार दिला. ओके, तर आता हे आपल्याला जे आहे ते कापडावरती ठेवायचं आहे आणि कापडावरती कॅनव्हास कसं ठेवायचं, नंतर हे कॅनव्हास तयार करून म्हणजे कॅनव्हास कापडाला तयार करून कापडाचा गळा तयार करून आपल्याला ड्रेसवरती कसा जॉईन करायचा ते पण मी तुम्हाला टीचिंगमध्ये दाखवेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण गळ्याचं आणि ड्रेसचं कटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणी तुम्हाला समजलं असेल अशी आशा करते, कारण की खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ड्रेसचं कटिंग दाखवलेलं आहे आणि टिचिंगचा पण व्हिडिओ यानंतर लवकरच अपलोड करायचा नक्की प्रयत्न करेल. रेडीमेड पेपर पॅटर्नच्या ऑर्डर भरपूर असतात, त्यामुळे आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत, तर माफी असावी. आणखीन थोडे दिवस थांबा, लवकरच आपण यूट्यूबला लाईव्ह शिकवणार आहोत.